नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या आगरी मेजवानी या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वालाची सुकी भाजी बनवणार आहोत. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. वालाची सुकी भाजी बनवण्याकरता आपल्याला एका टोपामध्ये दोन डाव तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपण छान कडकडीत गरम करून घ्यायचं. आता आपण यात मोहरी घालूया चिमूटभर. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जिरं घालायचं. जिरंसुद्धा आपण मस्त तडतडू द्यायचं. आता मी घालते हिंग चिमूटभर. दोन दांड्या कढीपत्त्याच्या घालूया. कढीपत्ता तडतडल्यानंतर आपण घालूया लसूण. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत. लसूण छान आपण शिजवून घ्यायचा. लसूण शिजल्यानंतर मी ह्यात कांदा घालते. दोन ना बारीक कांदे चिरून घेतले आहेत. त्यासोबतच ना आपण एक टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा आपण यात घालूया. आता हे छान ना आपण तेलात मिक्स करून घेऊया. कांदा टोमॅटो लवकर शिजावा म्हणून मी मीठ आधीच घालते, तुम्ही नंतर सुद्धा मीठ घालू शकता. आता झाकण देऊन ना आपण कांदा टोमॅटो एखाद मिनिटासाठी शिजवून घेऊया मीडियम फ्लेमवर. कांदा टोमॅटो आता छान शिजला आहे, ट्रान्सपरंट झाला आहे बऱ्यापैकी. आता ह्यात ना मी कांदा लसूण मसाला घालते दीड टेबलस्पून. थोडीशी हळद घालूया पाव टेबलस्पून. गरम मसाला घालूया हाफ टेबलस्पून. आता हे सर्व मसाले ना आपण मस्त मिक्स करून घ्यायचे तेलात. वाल घालूया. वाल ना मी एक दिवस फुगत ठेवले होते आणि मग त्याला मोड आणले फडक्यात बांधून, आणि याचं वालाचे ना साल मी आता काढलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला वाल ना आपण हे फुगवून आणि साल वगैरे काढून घ्यायची आहेत. आता झाकण देऊन ना त्यावर आपण पाणी घालूया. गॅसची फ्लेम आपण मीडियमच ठेवायची आहे. जिथपर्यंत पाणी गरम नाही होत तोवर आपण झाकण खोलायचं नाही. आता तुम्ही बघू शकता पाणी गरम झालं आहे आणि हेच पाणी मी या वालामध्ये घालते. वाल बुडतील ना इतकंच पाणी घाला. पुन्हा आपण झाकण देऊया पंधरा मिनिटासाठी. मी मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटासाठी शिजवलं होतं बघा. मस्त आपले वाल शिजले आहेत. जर तुमचे वाल नसतील शिजले ना तर तुम्ही वाल ना पुन्हा पाच मिनिटासाठी शिजवत ठेवा. वरून आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आपण भरपूर अशी घालायची म्हणजे वालाच्या भाजीला ना चव छान येते. तर मस्त अशी आपली वालाची उसळ किंवा वालाची सुक्की भाजी तयार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching my video. Bye.